पोटाची खळगी भरण्यासाठी आदिवासी कुटुंबांचे स्थलांतर.
नमस्कार, आपण पाहत आहात A B B Marathi.
Palghar जिल्ह्यामध्ये रोजगाराची संधी मिळत नसल्याने पालघर जिल्ह्यातील जव्हार, मोखाडा, विक्रमगड, तलासरी तसेच डहाणू तालुक्याचा पूर्वपट्टा या भागातील नागरिक मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधीसाठी स्थलांतर करत आहेत. ग्रामीण आदिवासी भागातील शेतीची कामे आपट आटोपल्यावर आदिवासी दुर्गम भागातील नागरिक रोजगारासाठी भिवंडी, वसई, ठाणे तसेच नाशिक आणि गुजरातमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वीटभट्टी तसेच बांधकाम अशा प्रकारची कामे करण्यासाठी स्थलांतर करत आहेत. त्यामुळे पालघर जिल्ह्यातील दुर्गम पाडे आता ओस पडायला लागले आहेत. ग्रामीण दुर्गम भागात रोजगारासाठी काम मिळत नाही. बरेच आदिवासी हे शेतकरी असून फक्त पावसाच्या पाण्यावर शेती करतात, तर काही भूमिहीन शेतकरी इतरांच्या शेतावर मोलमजुरीचे काम करत असतात. भात शेतीची तसेच भात कापणी, भात झोडणी ही कामे आटोपली आहेत. त्यामुळे हाताला रोजगार मिळावा व चार पैसे हातात येतील या आशेने मोखाडा, जव्हार, विक्रमगड, तलासरी व डहाणू तालुक्यातील पूर्व पट्ट्यामधील हजारो नागरिक आपल्या कुटुंबासह शहरी भागात स्थलांतर करत आहेत. शहरी भागातील वीटभट्ट्या चालक दिवाळीच्या जवळपास ग्रामीण भागात फिरून उचल देऊन मजूर निश्चित करून ठेवत असतात, तर काही नागरिक शहरी भागात जाऊन बांधकाम किंवा हाताला मिळेल ते काम शोधण्यासाठी जातात. तरी प्रत्येक नागरिकाला आपल्या गावातच रोजगार मिळावा यासाठी प्रशासनाने रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात याव्यात अशी मागणी नागरिक करत आहेत.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.